आरोग्यवर्धक काढा दाखवते तुम्हाला मी हा. आणि तुम्ही बघत असाल तर याच्यामध्ये सगळे घरगुती पदार्थ आहेत. बेल आहे, तुळशीची पानं, आलं, त्याच्यानंतर बडीशोप, धने, लवंग, दालचिनी, मिरी आणि आपल्या अळशीची बिया, फ्लॅक्सीड्स म्हणतो आपण, ते सगळं आहे. आणि हा अतिशय गुणकारी आहे. हा काढा तुम्ही रोज घेतलात तर सर्दी, खोकला हे जे विकार आहेत पावसाळ्यात उद्भवणारे, तर ते होणार नाहीत. आणि ह्या सगळ्याचा आपण काढा करतो आहे. एक 5 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी आणि बेताचे, आणि त्या 5 ग्लासामध्ये आपण 2 ते 2.5 ग्लास उकळवून करायचे. आणि हा काढा जेव्हा तुम्ही पिता, काढा संपल्यानंतर जो खाली आपल्या ह्या औषधींचा चोथा राहतो, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही याच्यातच पाणी घालून परत हा काढा घेऊ शकता. याला निकाढा असं म्हणतात. आणि हा अतिशय गुणी आहे काढा. तुम्ही बघत असाल तर मी आपले जेवढे जिन्नस आहेत ते सगळे घातलेले आहेत. याच्यामध्ये गूळ किंवा साखर आवडीनुसार तुम्ही घाला. मी गूळ घातलेला आहे. जर काहीच नको असेल तर, म्हणजे शुगर पेशंट असेल तर नाही घातलं तरीही चालण्यासारखं आहे. याला छान उकळवायचं आहे आणि जवळजवळ अर्धा होईपर्यंत याला उकळवायचं आहे. आणि याच्यामध्ये 2 प्रकार आहेत. डायरेक्टसुद्धा घेऊ शकता, जर कोणाला हवा असेल तर किंचित दूध घालूनसुद्धा हा घेतात. तर या पद्धतीने हा काढा मी उकळवला आहे आणि तुम्ही बघत असाल तर तो अर्धा झाला आहे आणि असा मस्त काढा तयार आहे. आवडत असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.